हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. उपवास जवळ आलेला आहे, महाशिवरात्र जवळ आली आहे आणि त्यासाठी मी कवठाची बर्फी इथे केलेली आहे आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यासाठी कवठाचा गर मी काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्या शिरा ज्या आहेत ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मोजूनही घ्यायचा आहे. जेवढा गर असेल तेवढाच आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी बनणार आहे. एकदा तरी करून बघा ही रेसिपी. नरसोबाच्या वाडीला मिळणारा हा प्रसाद जो आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेला आहे. तुम्हाला नक्की आवडेल ही बर्फी आणि जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ती कशी जमली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जेवढा कवठाचा गर तेवढंच आपण गूळ घेतलेला आहे आणि नॉनस्टिकच्या पॅनमध्ये घ्यायचा म्हणजे चिकटणार नाही आणि लो फ्लेमवरती आपल्याला साधारण 15 मिनटं हे सतत हलवायचं आहे. याला थोडासा वेळ लागणार आहे पण अत्यंत जबरदस्त चवीची ही कवठाची बर्फी होणार आहे. कवठामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात आणि या दिवसांमध्ये कवठ जेव्हा मिळतं तेव्हा आमच्या घरी हमखास आणलं जातं आणि कवठाची चटणी किंवा कवठाची बर्फी हे दोन्ही प्रकार आमच्या घरी नेहमी होत असतात. तुम्हीही करून बघा. कवठाच्या गरापासून जॅम आणि जेलीसुद्धा बनली जाते. तुम्हाला जर हवं असेल तर कमेंट करून सांगा, मी नक्की तो व्हिडिओ बनवेल. आणि या कवठा आणि गुळाच्या मिश्रणामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालून घेणार आहोत. जोपर्यंत हे मिश्रण पॅनला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती सतत हलवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून 3 ते 4 मिनटं मी इथे परतणार आहे आणि त्याच्यानंतर ग्रीस केलेल्या एका ताटलीमध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत. इथे मी एका ताटलीला तूपही घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि योग्य प्रमाण आहे. नक्की करून बघा ही रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर आस्वाद रेसिपी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता सेट होण्यासाठी आपल्याला साधारण 2 तास ठेवायचं आहे. 2 तासानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि सर्व करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी मिश्रण थंड झालेलं आहे आणि बर्फी छान पद्धतीने कापली जातीये, अजिबात चिटकत नाहीये. याच्या पटापट वड्या पाडून घेऊयात आणि सर्व करून घेऊयात. तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी ही बर्फी झालेली आहे. कवठाची अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी बनते. तुम्ही लहान मुलांना देऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.